नमस्कार फ्रेंड्स, तर तुम्ही सगळे कसे आहात? तर आज मी तुम्हाला ऋषिकेशमधून बोलत आहे आणि मी ऋषिकेशमध्ये एका योगा कोर्ससाठी आले होते. तर इथे योगा कोर्ससाठी आल्यानंतर मला काही नव्याने मैत्रिणी भेटल्या आणि त्यांच्यासोबतच मी ठरवलं आहे की गंगा आरतीचा अनुभव घ्यायला जायचा आणि खरंच खूप सुंदर अनुभव मला भेटलेला आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल, समजेल, जाणवेल. तर तुम्हालाही मला हा अनुभव द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला सुरुवात करूया. तर
बाटला और इसको एक बाटला.
आणि तुम्ही पण विजिट करा.
भारी आहे रुद्राक्ष वगैरे. I don't think so हे ओरिजिनल आहेत.
गुस्सा हो जाएंगे नहीं तो वो अगर उनके लिए नहीं लेगा.
ये ये वाला क्या
हाँ, ये
ला रुद्राक्षाची माळ रुद्रा या
मला रुद्राक्ष.
ए असं म्हणत होते मी, असं म्हणत होते.
सलोनी. ओ गॉड, सॉरी. चले. तर तुम्हाला माहिती आहे ऋषिकेशचं एक वेगळंच आकर्षण आहे, एक सकारात्मक ऊर्जा जाणवते प्रत्येक ठिकाणी. तर आम्ही सुरुवातीला चार साडेचारच्या दरम्यान गेलो, कारण का आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती, पण दुकानं बंद होते आणि त्याच्यामुळे आम्हाला एवढं नाही फिरता आलं. तर आम्ही डायरेक्ट घाटावरच गेलो. पण घाटावर पोहोचल्यावर तर दृश्य पाहून आम्ही सगळे थक्कच झालो आणि माझ्यासाठी तर खरंच खूप भारी होते हे सगळं. संपूर्ण घाट सजवलेला होता आणि लवकर आल्यामुळे मी प्रत्यक्षात त्या सगळ्या गोष्टी बघत होते, त्यांची तयारी बघत होते. दिव्यानी कशा प्रकारे ते सगळं सजावट सुरू होते हे माझ्या नजरेसमोर घडत होतं आणि त्यातूनही मंद वारे वाहत होते आणि गंगेचं पाणी चमकत होतं. हे माझ्यासाठी तर अविस्मरणीय गोष्ट होती.
जे पूजा करणार आहेत ना त्यांच्यासाठी हे आणि हे स्टेअर्स सोडलेले आहेत आणि बरोबर यांची आता तयारी सुरू झाली आहे. म्हणजे आरत्या आणून ठेवले, तिथलं गंगाजल असेल वाटतं ते, हळूहळू हळू तिथं तयारी ह्यांची सुरू आहे. आणि जे आप आमच्यासारखे नॉर्मल पीपल गंगा आरतीसाठी आलेत ते हिच्यापासून वरती बसायला लागलेत, म्हणजे अशामध्ये असं आहे.
सबको तो बैठना है आराम से.
आता हे हळूहळू आहेत ना हे आरती आणतायत.
ये स्क्रीन छोटा छोटा लग रहा है, जब हम इसे बड़ी स्क्रीन पे डालेंगे बड़ा लगेगा ना.
हा राईट. हे आता हळूहळू सगळं आरतीचं सामान आणायला लागलेत. इस पहाड पहाडन को तो मराठी कुछ, या पहाडांना तर काय मराठी समजणार नाही, तरी म्हणते व्लॉग बनवलं.
समझ में आता है मेरे को.
हा हा हिला समजतं ऍक्च्युली, पण बोलता येत नाही, शिकते ती.
या
या या या हो शिकतेय मी.
शिकतोय मी, शिकते मी.
हा तर गंगा आरती सुरू व्हायच्या आधी हे जे दोन लाईन मध्ये ज्यांचं म्हणजे ज्यांनी ऑलरेडी पावती काढली आहे इथं पूजासाठी, त्यांना बोलून त्यांची पूजा सुरू झाली. हे प्रत्येक ठिकाणी बोलवतात, आधी त्यांच्या हातून पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर मग आरतीला सुरुवात होईल.
आप भी दिख रहे हैं. गंगा आरती सुरू झाली. पंडितांनी मंत्रोच्चार सुरू केला. घंटांचा आवाज, शंखनाद, अगदी रोमांचकारी होतं हे सगळं. सगळ्यांनी हात जोडले होते, श्रद्धेने आरती पाहत होते. पूर्ण घाट एकदम वेगळ्याच वातावरणात गेला होता. पण तुम्हाला खरं सांगू, ह्याची सगळे व्हिडिओ करायचे मी विसरले नाही तर मुद्दामून केले नाहीत, कारण तिथं जी निर्माण होणारी ऊर्जा, त्यात आम्ही सगळे इतके भारावून गेलो की काही समजलंच नाही. माझ्या मैत्रिणीच्या डोळ्यातनं पाणी गळत होतं. काही जण मन डोळे झाकून ज्या श्रद्धेनं तिथं मागत होते गोष्टी, म्हणजे खरंच वेगळंच होतं तिथलं वातावरण. आणि मला त्या वातावरणात इच्छा पण नाही झाली की कॅमेरा ओपन करून सगळं कॅप्चर करावं. फक्त डोळे झाकून ते अनुभवायचं होतं आणि मी ते अनुभवलं. आणि सॉरी फॉर that की मी व्हिडिओ नाही बनवू शकले, पण खरंच खूप भारी होती ती ऊर्जा आणि ते सगळं परिसर, सगळ्यात भेटलेली ती सगळ्यांची भावना मस्त. तर आरती झाल्यानंतर आम्ही छोटे छोटे दिवे हे गंगेच्या पाण्यात सोडले आणि हे दिवे पाण्यात तरंगताना पाहणं खरं वेगळाच अनुभव, हे पण वेगळाच अनुभव देत होता. त्या दिव्यांसोबत मनातील प्रार्थना देखील आमची वाहत होती. कैसे लगा गंगा आरती करके?
We enjoyed a lot, a lot. We had a lot of fun.
मराठीमध्ये सांग. मला खूप छान वाटलं.
मला खूप छान वाटला और इसको एक बाटला.
हा,
तुम्ही पण विजिट करा.
Definitely खूप.
Yes, and Haridwar also.
हा, अरे रुको. आता आमची गंगा आरती झालेली आहे आणि आम्ही चाललोय आमच्या रूमवरती, कारण जसं जसं लेट होईल तसं तसं रिक्षा खरंच नाही भेटत. रिक्षाची खूप प्रॉब्लेम आहे. पण ह्या दीक्षा मॅडम आहेत, त्यांना घ्यायचे रुद्राक्ष.
या.
या <laughs> तर मग
मला
मला रुद्राक्षाची माळ, रुद्रा
मला रुद्राक्ष.
हे रुद्राक्ष आहे. किंमत किती आहे? Value Five hundred.
Five hundred.
दोनों को फाइव हंड्रेड ले रही है.
माला के लिए, पहनने के लिए चाहिए, जपने के लिए?
भारी आहे रुद्राक्ष वगैरे.
स्टार्टिंग वन एटी से स्टार्टिंग है, वन एटी है, टू हंड्रेड, छोटे वाले टू फिफ्टी, थ्री हंड्रेड तक के ओरिजिनल माला।
I don't think so हे ओरिजिनल आहेत, पण हे ओरिजिनल आहे आणि त्याच्यामुळे याची किंमत जास्त दिली आहे त्यांनी.
नॉर्मल वाला चाहिए तो हाँ जी,
सर, मैं आपका यकीन कैसे करूँ कि ये रियल है?
इसमें बार कोड है कंपनी का, इसको स्कैनर कर लो गूगल पे का, कोई भी बता देंगे उसमें सब, इसमें वो आ जाएंगे सारे लैपटॉप कंपनी का मोड लगाना सब।
हाँ हाँ, ठीक।
आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणींचाही पहिला अनुभव होता आणि त्यांनाही खूप छान वाटलं. माझे तर एक्सप्रेशनच नाही बाहेर पडत आहेत. खरंच खूप भारी होती गंगा आरती आणि त्याच्यातून मिळणारी ऊर्जा, वातावरण हे खरंच भारी होतं. तर हा होता माझा गंगा आरतीचा अनुभव. मी खरंच म्हणेन, जो कोणी ऋषिकेशला येत आहे ना त्यांनी गंगा आरती एकदा तरी नक्कीच बघावी. ही ऊर्जा, ही शांती आयुष्यभर आपल्या लक्षात राहील, जसं माझ्या राहतीये. आता आम्ही परत चाललोय. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अजून एक असेच एक्सपिरियन्सेस मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडतील आणि तुम्हालाही बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.